नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with Sunita Burkul तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण येणार मस्त छान असे नवरात्रीबद्दल रेसिपी टाकत असतो आणि आज तशीच एक रेसिपी करतोय, ती म्हणजे रताळ्याची पुरणपोळी. खूप छान टेस्टी लागते. या नवरात्रीमध्ये आपण 9 दिवस वेगवेगळे पदार्थांचा उपहार आपण देवाला दाखवत असतो, देवीला. तर त्याच्यामध्ये हे एक तुम्ही ॲड करा, खूप छान टेस्टी लागते आणि बनवायलाही खूप सोपे आहे. यापूर्वी आपण रताळ्याचे खीर, रताळ्याचे गुलाबजाम बनवलेले ते ते तुम्ही नक्की चेक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. आज आपण करतोय रताळ्याची पुरणपोळी. आता इथे आपण त्याचं साहित्य बघून घेऊ पहिले. इथे मी अर्धा कप राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. हे बघा, असं असतं ते राजगिऱ्याचं पीठ. गूळ घेतलेला आहे, 2 ते 3 चमचे गूळ आहे. इथे मी रताळी घेतलेली आहे. हे बघा, अशी बारीक बघून घ्यायची, छान अशी. जास्त मोठी असते ना ती नाही घ्यायची, अशी बारीक बघून घ्यायची. ती मी छान उकडून घेतलेली आहे आणि त्याचे साल असे काढून घ्यायचे आहेत आपल्याला. तूप लागेल आपल्याला 2 चमचे, मीठ चवीनुसार आणि इथे लागेल गरम पाणी आपल्याला पीठ मळण्यासाठी. चला तर मग सुरुवात करू. हे बघा, आता आपण इथे पॅन ठेवलेला आहे मी, त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे तूप टाकायचं आहे. हे छोटे चमचे आहेत, बघू शकतात तुम्ही, आपले नाश्त्याचे चमचे असतात ना, ते चमचे घेतलेले आहे मी. तुमच्याकडे जर मोठा असेल तर एक घेतला तरी चालतो. आता मी इथे हे रताळी छान अशी मॅश करून घेतलेली आहे. तुम्ही इथे रताळी किसणीने किसू पण शकतात किंवा आपले जे पुरण चाळण्याची चाळणी असते ना, तिच्याने गरम असताना हे करून घ्यायची, चाळून घ्यायची. बघा, आता हे छान आपण परतून घेऊ. त्याच्याने काय होतं, हे रताळ्यांना ना खूप छान चव येते. तुपामध्ये असं परतून घेतलेत ना, मस्त लागतात मग खायला. पुरणपोळी एकदम अशी खरपूस लागते. आपण आता यामध्ये गूळ टाकतोय. आता गूळ टाकून छान असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, आता इथे आपलं मस्त छान असं पुरण तयार झालेलं आहे. हे बघा, मस्त असं गोळा पण व्हायला लागलेलं आहे. आता हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊ आणि पूर्ण थंड करून घ्यायचं आता आपल्याला हे. आपण इथे राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं. हे बघा, आता आपण थोडं थोडं पाणी टाकून छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला हा.
राजगिऱ्याचं पीठ आहे, याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी, सॉरी, कोमट पाणीच टाकायचं, जास्त गरम नाही टाकायचं आणि छान असा मऊसूत गोळा करून घ्यायचा आहे. हे बघा, मस्त छान असं पीठ मळलं गेलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता याच्यावर आपल्याला थोडंसं तूप लावायचं आहे. थोडं तुपाचा हात लावला म्हणजे मग चिगट चिगट जे असतं ना, मग ते हाताला किंवा पोळपाटाला चिपकत नाही मग ते. असं तूप लावून थोडं मळून घ्यायचं. हे बघा, मी इथे एक गोळा घेतलेला आहे. आता हे आपल्याला राजगिऱ्याचंच सुकं पीठ आहे ना, ते घ्यायचं आहे, त्याच्यात बुडवून घ्यायचं. असं छोटेसं पुरीसारखं लाटून घ्यायचं. आणि हे बघा, इथे आपलं पुरण छान असं थंड झालेलं आहे. यामध्ये हे भरून घ्यायचं आहे. थोडंसं पीठ टाकते मी. असं करत करत आपल्याला पुरण आतमध्ये भरून घ्यायचं छान. हे बघा, असं भरून घ्यायचं. हे बघा, अशा हाताने ना छान असं करून घ्यायचे. हे बघा, इथे आपली पोळी लाटून झालेली आहे. आता ही अशी अल्लाद उचलायची आणि छान अशी भाजून घ्यायची. बघा, असं थोडंसं तूप सोडायचं. आणि पलटून घ्यायची लगेच. दोघे साईडने मस्त छान अशी खरपूस भाजून घ्यायची. हे बघा, आता इकडनं पण आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं. हे बघा, इथे आपल्या मस्त अशी पोळी बनवून तयार झालेली आहे. हे बघा, मस्त झालेली आहे. हे बघा, आता आपण हे ना दुसरी पण पोळी केली. हे बघा, किती छान मस्त झालेली, बघू शकता. अशी मस्त दोघे साईडने थोडं थोडं तूप लावून मस्त भाजून घ्यायची. ही पोळी ना फुगत नाही बरं का आपल्या पुरणपोळींसारखी, तरी पण बघा थोडीशी फुगू राहिली, फुगत नाही ही पोळी. हे बघा, मस्त छान असं तुम्ही देवीला नैवेद्य म्हणून गोड दाखवायचं काही असेल ना, तर असं मस्त उपासाचा हे पुरणपोळी दाखवू शकतात नैवेद्य म्हणून देवीला. बघा किती छान झालेली आहे.
आपण आता 9 दिवसाचे 9 उपासाचे फराळाचे देवीला दाखवतो ना नैवेद्य, त्याच्यामध्ये ही पुरणपोळी ॲड करा तुम्ही. खूप छान स्वादिष्ट आणि मस्त होते आणि मेन म्हणजे ना झटपट होते. हे बघा, मस्त झाली आहे. बघा किती छान झालेली आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, गरम आहे अजून. बघा किती छान मस्त झालेली आहे पुरणपोळी. हे बघा, बघा इथे आपली मस्त छान अशी रताळ्याची पुरणपोळी बनवून तयार झालेली आहे. खूप छान खरपूस अशी बनवून तयार होते. इथे काही टिप्स मी तुम्हाला सांगितल्या आहे, त्या नक्की फॉलो करा, म्हणजे तुमची पण पुरणपोळी अजिबात तुटणार नाही, फाटणार नाही, एकदम मस्त बनवून तयार होईल. तर रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.